नमस्कार, इझी रंगोली या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण लक्ष्मी कुबेर ही रांगोळी बघणार आहोत. तर ही रांगोळी तुम्ही कोणत्याही शुभ प्रसंगी काढू शकता. तर अतिशय शुभ मानली जाणारी ही रांगोळी आहे. तर दिवाळी किंवा नवरात्रीमध्ये देखील तुम्ही ही रांगोळी काढू शकता. देवासमोर किंवा तुळशीसमोर देखील तुम्ही ही रांगोळी काढू शकतात. तर अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत आणि घरोघरी ही रांगोळी काढली जाते. तर बघूयात की आता ही रांगोळी कशी काढायची. तर सुरुवातीला आपल्याला असा एक स्क्वेअर काढून घ्यायचा आहे. तर स्क्वेअर जर रेषा आपल्या तिरकस येत असतील तर तुम्ही 3 ते 3 किंवा 4 ते 4 ठिपके काढून देखील स्क्वेअर काढू शकतात. त्यानंतर आपल्याला असे 4 ठिपके आजूबाजूला काढून घ्यायचे आहेत. 4 ठिपक्यांनंतर 3 त्याच्या मधोमध आणि मग 2 ठिपके मधोमध अशा पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. तर अतिशय शुभ व सोपी रांगोळी ही आहे. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही स्किप न करता संपूर्ण बघा. तर आता हे जे आपण ठिपके काढून घेतले होते याच्यावर आपल्याला फक्त अशी रेष काढून घ्यायची आहे. तसेच आपल्या चॅनलच्या इंस्टाग्राम हँडलला तुम्ही देखील फॉलो करू शकतात, easy rangoli 51. तर त्याच्यावर देखील आपण असे नाविन्यपूर्ण आणि सुंदर रांगोळ्या सोप्या पद्धतीने त्याचे व्हिडिओ आपण अपलोड करत राहतो. तर ते देखील तुम्ही नक्की जाऊन बघू शकतात व नक्कीच आमच्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. तर आता सुरुवातीला जी वरची छोटी रेष आहे त्याला आपल्याला उजव्या बाजूला जी रेष आहे त्या साईडला आपल्याला असं जॉईन करायचं आहे. वरच्या बाजूने आपण जॉईन केलं आहे. त्याच पद्धतीने जी 3 ठिपक्यांची रेष होती त्याला पण ह्या साईडच्या उजव्या साईडच्याच 3 ठिपक्यांच्या रेषेला आपल्याला असं जॉईन करायचं आहे. मग 4 ठिपक्यांच्या रेषेला पण आपल्याला त्याच पद्धतीने असं जॉईन करायचं आहे. जे आपण ह्या साईडला केलं उजवीकडे तेच आपल्याला आता डाव्या साईडला करायचं आहे. तर हे जॉईन करताना जे उजवी आणि डाव्या साईडचं आहे तर त्याच्या वरती का खाली त्या रेषेचं जॉईन करायचं, तर आपला एक असे छोटे छोटे ट्रायंगल तयार होतो, म्हणून आपल्याला ते लक्षात येतं. तर जर आपण चुकलो तर मग ते आपल्याला समजतं. म्हणून जर आता वरची भागाचा आपण जॉईन केलं तर ते त्याच्या अशा खालच्या साईडला म्हणजे उजव्या आणि डाव्या बाजूच्या अशा त्या रेषेंच्या आपण खालच्या साईडला जॉईन केलेलं आहे. आता इथे मी पहिले डाव्या साईडने जॉईन करते, तर जे उरलेले खालचे 4 ते 4 3 आणि 2 ठिपक्यांची लाईन्स आहे त्यांना मी जॉईन करत आहे. तर इकडे तुम्ही बघू शकतात की जी डाव्या साईडचं मी जॉईन केलेलं आहे आता ते जे रेषा होत्या त्यांच्या उभ्या भागाला जॉईन केलेलं आहे. आता इकडे उजव्या साईडच्या याला आपण जॉईन करतोय तर त्याचा जो वरचा भाग आहे, वरचे जे टोकं आहेत त्यांना जॉईन केलेलं आहे. तर अशा प्रकारे मग आपण रांगोळी काढताना चुकत नाही.
तर आता त्यानंतर आपली रांगोळी मोस्टली काढून झालेली आहे. आता मी इकडे चारी बाजूंनी इकडे ज्योतचा आकार आपण तयार करून घेणार आहोत, म्हणजे आपली रांगोळी अतिशय अजून छान दिसते. आता यामध्ये तुम्ही असंच राहू दिलं तरीही चालेल किंवा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही कलर देखील फिलअप करू शकतात. तर अशा पद्धतीने अतिशय सुंदर ही आपली लक्ष्मी कुबेरची रांगोळी, जी अतिशय शुभ रांगोळी आहे, ती आपल्या आता काढून तयार झालेली आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण ही रांगोळी काढून बघितली. तर तुम्ही रांगोळी नक्कीच नवरात्रीला किंवा दिवाळीला कोणत्याही सणासुदीला शुभ दिवशी देखील तुम्ही ही रांगोळी काढू शकतात. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही रांगोळी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच फॉलो करा. त्याचप्रमाणे जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.